नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या SYNCHROMECH Cibros कंपनीमध्ये. आपली कंपनी चिकलठाणा MIDC आहे. आज सर सोलापूरहून त्यांची रेसिपी, चकलीची रेसिपी आणि लाडू मशीनचा डेमो घेण्यासाठी आपल्याकडे आलेले आहे. तर त्यांचा हा chakli मशीनचा आता डेमो झालेला आहे, त्यांनी तळून पण पाहिलेले आहेत, त्यांना क्वालिटी आवडलेली आहे. आपण त्यांच्याकडून आता प्रत्यक्षात फीडबॅक घेऊयात मशीनबद्दल, क्वालिटी, सर्व्हिस आणि तुम्ही काय सांगा सर, तुम्हाला पाहिजे तसे चकल्या निघल्यात का, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नमस्कार साहेब, मी सोलापूरहून रसिक कॅटरर्स राजू तोणर बोलतो आहे. तर या ठिकाणी मी सोलापूर इथं छत्रपती संभाजीनगर सोडून ह्याच्या व्यतिरिक्त मी कोल्हापूरला आणि राजकोटला पण मशिनरी पाहिली. तर त्या ठिकाणी कसं म्हणजे प्रत्येक ठिकाणी मी पाहिलो की त्यांच्या रेसिपीप्रमाणे चकल्या निघाले. तर या ठिकाणी माझ्या रेसिपीनंतर तिथे चकल्या निघाले नाहीत. मग या ठिकाणी त्या प्रकारे चकल्या निघाल्यात, त्याबद्दल आम्ही फार समाधानी आहोत.
ओके, आणि मशीनबद्दल काय सांगाल साहेब तुम्ही? आमच्या जसे पाहिजे तशी क्वालिटी एकसारखे राऊंड निघालीत का?
हो, व्यवस्थित निघाली, राऊंडवर व्यवस्थित निघालेली आहे.
ओके.
त्याबद्दल तर काही अडचणी नाही आहेत.
ओके, आणि आमचे जे डेमोवाले, सर्व्हिस इंजिनियर डेमोवाले मुलं आहेत, त्यांनी प्रॉपर व्यवस्थित तुम्हाला डेमो मशीन सांगितलं?
आणि व्यवस्थित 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 काही नाही.
ओके, सरांचं म्हणणं आहे त्यांना हवी तशी chakli निघालेली आहे, प्रॉपर ट्रेनिंग दिली गेलेली आहे, पीठ कसं मळायला गेलं आहे, मशीन कशी चालवायची आहे, अँड्रॉइड ॲप कसं ऑपरेट करायचं आहे, याचं कम्प्लिटली यांना इथं डेमो दिलेला आहे आणि ट्रेनिंग पण दिलेली आहे. सर आता मशीन त्यांना आवडलेली आहे आणि ते परचेस करणार आहेत आपल्याकडून. तुम्ही सुद्धा तुमचा बिझनेस, चकलीचा बिझनेस वाढवायचा आहे तर तुम्ही आमच्या कंपनीला अवश्य भेट द्या. आपली कंपनी SYNCHROMECH Cibros, Chikalthana MIDC, Chhatrapati Sambhajinagar इथे आहे. तुम्हाला या मशीन सोबत चकलीच्या रिलेटेड जेवढ्या मशिनरी आहेत, 6 मशीनचा सेटअप आपल्याकडे अवेलेबल आहे. सर्वात पहिली मशीन भाजणी भाजायची मशीन, त्यानंतर आटा चक्की मशीन, आटा मिक्सिंग मशीन, त्यानंतर चकलीचं मशीन, फ्रायर मशीन आणि ऑइल ड्रायर मशीन, अशा 6 मशीनचा सेटअप आपल्याकडे मिळणार आहे आणि अवश्य भेट द्या आमच्या कंपनीला. धन्यवाद.